अनेक वेळेस सांगितलं, काँग्रेस ज्याच्या मांडीवर आम्ही जन्मलो, तिथंच आम्ही वाढलो, खेळलो आणि आता कसं जाणार आहे ते? बिलकुल जाणार नाही.
नरेंद्र मोदी हे जो काँग्रेस आहे ते अल्पसंख्याकांना OBC, ST, SCचं आरक्षण जे आहे ते अल्पसंख्याकांना देण्याचा घाट त्यांनी घातलेला होता. कसं पाहता, कारण तुम्ही केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकाळ आहे.
मोदी म्हणतात ते सगळं झूट आहे, आम्ही म्हणतो ते खरं आहे.
काल मोदींचा एक इंटरव्ह्यू झाला, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की उद्धव ठाकरेंचा मी कायम सहकारी असेल, त्यांना अडचण आली तर मी पहिल्यांदा जाईन. कुठेतरी चुपकारण्याचा प्रयत्न हे करतायत मोदी उद्धव ठाकरेंना.
त्यांचं कामच असं आहे, त्यामुळं विश्वास ठेवण्याचं कारण नाही.
त्यांना कुठेतरी महत्व लक्षात आलंय का उद्धव ठाकरेंचं?
ते दिसतंय, त्याशिवाय ते बोलले नसते.
परत मोदीजी आले तर मी जेलमध्ये जाईन अशी भीती तुम्ही व्यक्त केलेली आहे. मोदीजी परत सत्तेमध्ये आले तर तुम्हाला जेलमध्ये
लोकशाही राहणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आपण असं म्हणाला होता.
चला, ते काच पडले रे बाबा.
ओके.